City News, वसा जनसेवेचा.
तब्बल सत्तर फूट खोल विहिरीत साठ फूट लांबीचा आणि बारा किलो वजनाचा महाकाय अजगर उदमांजर व तिचे पिल्ले खाण्यासाठी गेला होता. शिकार केल्यानंतर तो सुस्त पडला. दरम्यान एक जणाला विहिरीत तो निदर्शनास आल्याने सर्पमित्रांना पाचारण करण्यात आले होते. सर्पमित्रांनी जीव धोक्यात घालून या अजगराला जीवदान दिले आहे. ही घटना बिरसिंगपूर येथे चोवीस ऑगस्ट रोजी समजली. साप म्हटलं तरी अंगावर काटा येतो. साप असा खतरनाक प्राणी आहे की त्याच्या एका चाव्याने माणसाचा जागीच मृत्यू होऊ शकतो. जगात अनेक विषारी साप आहेत, ज्यांच्यापासून लांब राहणे केव्हाही चांगले. अजगर हा जगातील असा प्राणी आहे जो स्वतःपेक्षा मोठ्या प्राण्यांनाही गिळू शकतो. जर कोणी अजगराच्या तावडीत सापडले तर त्याची सुटका होणे सगळ्यात अवघड असते. असाच एक महाकाय अजगर बिरसिंगपूर येथील शिवाजी कड यांच्या शेतातील सत्तर फूट खोल विहिरीत आढळला. या अजगराने विहिरीत असलेल्या उदमांजर व त्याच्या पिल्लांना गिळंकृत केले होते. शिवाजी कड यांना हे दृश्य दिसून आल्यानंतर त्यांनी सर्पमित्र श्रीराम रसाळ व वन विभागाचे कर्मचारी खान तसेच सर्पमित्र मुळे प्रथमेश सिरसाट यांना घटनेबद्दल माहिती देऊन पाचारण केले. सर्पमित्रांनी खोल विहिरीत उतरून अजगराला सुरक्षित पकडले असून या अजगराला वन विभागाच्या ताब्यात देण्यात आले आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.